सो लाईफमध्ये मी पहिल्यांदा गोव्याला जातोय आणि आपल्याला गोव्यासाठी पॅकिंग म्हणजे केली आहे मी थोडीफार. तर विचार करतोय एक ट्रॅक्स आणि शर्ट घेऊन जावं, म्हणजे आपण शॉपिंगला जाऊया आणि मी कुठे शॉपिंग करतो हे तुम्हाला माहिती पडेल. सो आजचा ब्लॉग म्हणजे शॉपिंगचा असेल. उद्या सकाळी, उद्या दुपारची आपली बस बघूया, बस भेटली तर बस, नाही तर ट्रेन भेटली तर ट्रेन. दोन्ही आपल्याकडे ऑप्शन्स आहेत गोव्याला जाण्यासाठी. सो हा ब्लॉग कंटिन्यू बघा आणि खूप मजा येणार आहे. सो हे काहीतरी आलं आहे, वहिनीने ऑर्डर केलंय. काय हे?
सुपर बॉटम्स कॉटन लंगोट.
अच्छा, लंगोट आहेत, कॉटनवाले लंगोट. सो आता आपण बॉक्स मध्ये बॉक्स, अच्छा दोन आहेत.
दोन पीसेस.
सुसू केली रा बाबूनी, सुसू केली, गंगा न्हाली.
ओ हो,
अच्छा वाव,
हे
हम्म,
हे त्याला चुरचुरणार नाही.
मस्त आहे, चुरचुरणार नाही, एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे ना? कम्फर्टेबल आहे.
हम्म, म्हणजे धुवू पण शकतो.
वॉशेबल. हा, आणि एक एक six to seven P conserve करणार.
अच्छा,
हाय, गुड मॉर्निंग. दिवस चौथा आहे माझा ब्लॉग बनवायचा. आज आम्ही करंटे मी बारीक करते बाळाला धुरी देण्यासाठी. हे छोटे छोटे मी केलेत बाळाला धुरी देण्यासाठी. आणि आंघोळ केल्यानंतर बाळाला मी धुरी देतो आणि या डब्यामध्ये मी कट करणार आणि त्याच्यामध्ये प्रॉपर ठेवणार, म्हणजे डब्बा उचलायला व्यवस्थित पडेल आणि त्याच्यातून काढायला बरं पडेल.
हम्म, टाकाऊ पासून टिकाऊ.
टिकाऊ, टाकाऊपासून टिकाऊ असतो. आता हे करटे आम्ही दररोज दररोज आम्ही भाजीपाल्याला वापरतो, तर त्या ठेवल्या मी, सुकवल्या मी.
ओके.
आता थोड्याशा स्वच्छ करते, असे तुकडे करायचे.
सो मी निघालोय आपल्या मलाड वेस्टला जायचं आहे. तिथे डेकॅथलॉन आहे, परत झुडिओ आहे, तर तिथे बघूयात काय आपल्याला शॉपिंगसाठी मिळतंय. आणि गोव्यामध्ये जाताना म्हणजे तसेच थोडेसे फॅन्सी टी शर्ट आणि पॅन्ट, मोस्टली मी ट्रॅक्सवरती असणार आहे. आणि जीन्स घालणं म्हणजे तिथे एकदम हे वाळू बिळू असेल तर आपल्याला जीन्स पण मजा पण नाही येणार, चिकचिक वाटेल. सो जाऊया, भेटूया आता. सो काल मी बाणगंगाला गेलो होतो ना, तेव्हा तिथे पार्किंगला लावली होती बाईक. तर आपणच नवीन मॉडिफिकेशन केलेलं, मॉडिफिकेशन इन the sense फक्त हे ब्रॅकेट लावले होते. सो हा वाला तुटला, लाईक ते पार्किंगमध्ये जेव्हा गाडी काढताना ना त्या लोकांनी खेचला असेल काय, ते मी आता वरती ठेवलं आहे काढून. बाकी तर आपलं ही लाईट चालू आहे, बाकी एकदम परफेक्ट आहे. गाडी थोडी धुवायला लागेल. बाकी चला जाऊया शॉपिंगला. सो मी आलोय मलाडच्या डेकॅथलॉनमध्ये. तिथे आपल्याला आपण तिथूनच वॉटरप्रूफ बॅग घेतली होती आणि बरंच काय घेतलं होतं. तो जाऊया इथे.
सो डेकॅथलॉनमध्ये हिवाला हुडीवाला आहे and advance boxing gear. So तसं आवडलं आहे, चांगलं वाटतं. आणि सेकंड थिंग म्हणजे हे ब्लॅक प्रिंट आहे ना, एकदम प्लेन, ते पण चांगलं आहे. बट इथे फक्त एक्सेल साईज आहे आणि हा एम आहे. ओके, सो विचार करतो एक ब्लॅकवाला हे घेऊ. हे काहीतरी नंतरला असं दिसेल. हे ते व्हिडिओमध्ये जरा असं वाटतंय, बट रिअलमध्ये एकदम मस्त दिसतंय. बॅक साईडने चांगलं वाटतं, एकदम परफेक्ट फिटिंग झालं आहे. त्याच्या खाली ब्लॅक. सो मी सेम कलरचा एक ब्लू कलरमध्ये घेतला आहे, सेम जो आता वेअर केला होता तो, आणि एक आहे हा कलर, मस्त वाटतं दोघं पण. आणि ह्यामध्ये मला हा आवडला आहे, बट असा सेम माझ्याकडे क्रीम कलरचा आहे, व्हाईट कलरमध्ये, ऑफ व्हाईटमध्ये. नमस्कार दादा, तुम्ही जी आपली बॅग पाहिली होती ना, मी जी वॉटरप्रूफ बॅग घेतली होती, याच दादाने शेअर मला सजेस्ट केलं होता.
<laughs> अरे काय,
Thank you so much for that.
Yes, most welcome.
आणि बघतोय आता प्लॅन चालू आहे गोव्याचा, त्यासाठी शॉपिंग चालू आहे.
नक्की नक्की नक्कीच नक्की.
Thank you दादा.
Yes, most welcome.
So अजून बरंच काय आपण काय घेऊ शकतो ते बघूयात. तो सनग्लासेसमध्ये माझ्याकडे आहे, बट ट्राय करूया इथे आलेत काय. मी लास्ट टाइम आलेलो तर ही ट्राय करणार होतो, बट ह्याची क्वालिटी एकदम बेस्ट असते, लाईक होते चांगले. त्या ह्याच्यामध्ये मी ब्लूमध्ये घेतली होती, बट सो तुम्ही आलात तर ही वाली घ्या, कारण की मी ब्लूवाली घेतली होती तर रिग्रेट करतोय. ती पण थोडं एक्सपेन्सिव्ह आहे, बट लॉंग लास्टिंग आहे, लाईक खूप चालेल. साठी मी ही बॉटल घेतोय, ninety nine rupees only. So सेकंडवाला पण सेम आहे आणि कलर पण एकदम परफेक्ट आहे, परफेक्ट.
सो फायनली एक शॉर्ट्स, पाण्याची बॉटल जिमसाठी आणि दोन स्वेटशर्ट टाईप घेतलेत मी. आणि आता आपण जाऊयात अं, एक डॅडी थ्रिफ्टकडून एक शॉप आहे तिथे. तिथे ट्रॅक्स खूप चांगले असतात. सो तिथे काय चांगलं आवडलं तर तिथे परचेस करू. सो गुड मॉर्निंग सर्वांना. आपण निघालो आहोत गोव्याला. आपली ट्रेन आहे तीनची, तर गोरेगाववरून मी बारा वाजता.